ए, कुठे सोन्या? गाय सुटली, लांब बरी गेले नाही, बांधली का बाई? दिद्या, दिद्या, आपण फोटो काढू. कोण आलाय रे? दादा आलाय, दादा. दादा, दादाला म्हणा ये. हो हो. बाजारात जावं लागेल भाजीला आणायला. ए, गेली. हा दादा आहे, बोलतोय तिकडं, फोनवर बोलतोय. बकरी, बकरी. बकरी. इकडं होतो सावलीला दिद्या, ऊन लागतंय. ते बघ बाजी, बाजी काय करतोय? बाजा काय करतो रे?
दादा.
दादा, थांब, मी व्हिडिओ घेते, थांब. थांब पेलो, येऊ नको, व्हिडिओ घेते मी. थांब की माकडी, कशाला आला? दिद्या, चल. देव बाप्पा करत. पडशील. चल पिलू.